हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज ना म्हणजे याआधी पण मी तुम्हाला थोडक्यात दाखवलं होतं, भोपळ्याला फुलं यायला स्टार्ट झालेली आहेत. तर आज मी तुम्हाला भोपळ्याची फुलं पण दाखवणार आहे आणि भोपळा छान पद्धतीने वाढायलासुद्धा लागलेला आहे आणि मस्त झालेला आहे. तर तो तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आणि पाऊस आता थांबला आहे, पण मुसळधार पाऊस पडतो आहे कोकणामध्ये, भयानक पाऊस पडतो आहे. आता जरा थांबला आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी कशाप्रकारे मस्तपैकी झालेले आहेत वेल वगैरे. आता काकडी वगैरे लागायला ना सुरुवात झालेली आहे. काकडी, पडवळ, दोडके, सगळी सगळे सगळ्या बे ज्या काही भाज्या वगैरे आहेत, फळभाज्या आहेत, ते लागायला सुरुवात झालेली आहे. पण जे पाठून फोडून म्हणजे एकदम उशिरा वगैरे जे काही लावलेल्या काही काकड्या असतील किंवा भोपळे असतील ते लागायला अजून टाईम आहे, पण काही काहींच्या लागायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. चला दाखवते. तर ही बघा इथे फुलं वगैरे तुम्हाला बघायला मिळतील, कळ्या आलेल्या आहेत नुकतंच या बघा. सो थोडं ब्लर दिसेल कारण की पाऊस पण आहे आणि क्लायमेट बारीक बारीक पाऊस चालू आहे. आणि हे बघा असे ना सगळ्या जी काही वेल आहे ना त्या वेलींवरून असे बाहेर येतात. आणि तुम्ही वेल जर बघितलीत ना, ही जी पानं बघितलीत ना, ह्यांचा तो देठ आहे तो पण तुम्ही बघू शकता किती जाडसर आहे आणि ही मुळं बघा कशी धरलेली आहेत. सो अशा पद्धतीने हा चांगला जोरावरचा भोपळा झालेला आहे मस्तपैकी. काही त्याची खत म्हणजे आपल्याकडे जी नॉर्मल खतं असतात ती वापरूनच केलेली आहे. सो बघा मस्तपैकी फुलंसुद्धा यायला लागलेली आहेत. आता कळ्या आहेत, एक दोन चार दिवसानंतर छानपैकी ना ही फुलतील. आणि तुम्हाला माहिती आहे का, आमच्याकडे एक आल्यापाल्याची भाजी करतात, म्हणजे सगळ्या ज्या ज्या काही भाज्या आहेत पालेभाज्या त्या मिक्स करतात, त्याच्यामध्ये ना ह्याची पण भाजी वगैरे करतात. जी कोवळी काही पानं असतात ना ती, म्हणजे ही बघा थोडक्यात अशी अशी वगैरे पानं असतात ना त्याची भाजी केली जाते. आणि ह्या फुलांचं सांगायचं झालं तर ह्याची भजी खूप छान लागते. भोपळ्यांच्या पानांची जी भजी असते ना ती एक नंबर लागते. जशी आपली आपण जी घरात करतो बटाट्याची भजी करतो, कांदा भजी करतो, त्याच पद्धतीने ना ह्या फुलांची पण खूप छान भजी लागते. तर आता ह्या वेलींवरती ना छानपैकी मस्तपैकी फुलं यायला स्टार्ट झालेले आहेत, म्हणजे कळ्या यायला स्टार्ट झालेल्या आहेत. आणि हे जे फूल आहे ना ते खूप मोठं असतं, एक ना म्हणजे असं पसरट. आता ही नुकतीच बघा केवढी, आता तुम्हाला इथे बघायला मिळेल बघा की दोन चार दिवसातच ह्याची हाईट बघा केवढी वाढलेली आहे. तर कसं असतं, वेलींवरती जी फुलं येतात, जी फळं येतात ती पटकन वाढतात. आता तुम्ही ह्या वेलीचंच बघायला, जेव्हा मी तुम्हाला ती वेल दाखवली होती तेव्हा खूपच छोटी होती, पण आता किती वाढली बघा, केवढी लांब लचक आहे बघा. हे आता सगळीकडे मी खाली होती जरा वरती केली. सो थोडं पाणी साचलं आहे, तर पाऊस खूप आहे त्याच्यामुळे त्याच्यामुळे पा जर पाण्यात ठेवली ना तर कुसून जाणार. तर अशीच मी वरती सोडली आहे आणि छानपैकी बघा मस्तपैकी कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. सो मस्तपैकी चार पाच दिवसानंतर फुलतील मस्तपैकी. तर अशी भाजी पण केली जाते आणि भज्या पण केल्या जातात आमच्याकडे. आणि मुळात ना पानं बघा केवढी आहेत. सो पानं पण मस्त मोठी झालेली आहेत आणि पाऊस पण आलेला आहे. तर पावसाला पण स्टार्ट झालेली आहे, बारीक बारीक पडतोय, पण तुम्हाला माहिती आहे की बारीक बारीक पाऊस पण आहे ना भिजवून टाकतो. आणि आता जोरात पण पाऊस यायला लागला आहे. तर अशा पद्धतीने हा बघा भोपळा किती पसरला आहे. सगळ्या वेली वगैरे बघा, छोट्या असतील मोठ्या असतील, सगळ्या वेली मस्तपैकी झालेल्या आहेत. आणि जी वायर आहे ना त्या वायरीवर तुम्ही बघू शकता की वेलीने कसं वेलोटा धरला आहे. तर ही वेलीचा जो काही प्रकार असतो ना, त्यांना जरा काहीतरी असं सपोर्टला मिळालं ना की ती लगेच गुंडाळतात. प्रत्येक ज्या काही कुठलंही झाड असेल किंवा थोडक्यात काय तर आपण जे शिऱ्या वगैरे लावतो तर शिऱ्यांवरती पण तुम्ही बघू शकता की त्या वेली असतात ना अशा गुंडाळून घेतात, तर त्यांना सपोर्ट हा लागतोच. पण हा कसं सुकवटा भाग आहे त्याच्यामुळे याच्यावरती छान प्रकारे मस्तपैकी होईल भोपळा. आणि आता काही दिवसांनी लागायला पण लागतील. आता नॉर्मल फुलं यायला स्टार्ट झालेली आहेत आणि जी फळं घेऊन जी फुलं येतात ना ती पण येतील काही दिवसांनी. आणि काहींचे ना भो भोपळेसुद्धा लागायला लागलेत, म्हणजे जी फुलं येतात ना ती फुलं पण यायला स्टार्ट झालेली आहे. आणि ह्या पावसाळ्यामध्ये ना भजी पावसातून खायला पण एक नंबर लागते. तुम्ही ट्राय करून बघा. जी फुलं असतात ना ती कट करायची. कट केल्यानंतर ना जसं आपण कांदा भजी करतो किंवा बटाटा भजी करतो त्या पद्धतीने आपण जसं पीठ भिजवतो तसं भिजवायचं आणि त्याच्यामध्ये ते फुलं फुलांचे छोटे छोटे तुकडे करायचे किंवा जे मोठे आता फु फुललेलं असतं तो पाच सहा कळ्या म्हणजे पानं असतात, पानं म्हणण्यापेक्षा फुलांच्या पाकळ्या असतात त्या कट करायच्या आणि त्या पिठामध्ये टाकायच्या आणि भिजवून मस्तपैकी आपला तळायच्या. सो छान लागतात त्या भज्या कुरकुरीत. तर तुम्ही ट्राय करू शकता भोपळ्याची भजी, जी फुलं येतात त्यांची भजी पण ट्राय करू शकता. सो अशा पद्धतीने मस्तपैकी भोपळा आपला लांबलचक झाला. आणि मेन सांगायचं काय माहिती आहे का, ह्याची जी पानं आहेत ना छान मोठी आलेत. म्हणजे जोरावरचं जे फळ असतं किंवा झाड असतं ना ज्या जोरावरती येतं तर ह्याची जी फु पानं आहेत ना खूप पसरलीत, खूप म्हणजे खूप मोठमोठे दिसतात. आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये खूप छोटी वाटतील पण ती खूप पसरलेली आहेत, मोठी पानं झालेली आहेत. आणि त्याचे जे खालचं जे देठ आहे ते पण छान जाडसर आहे. त्याच्यामुळे ना हे जे भोपळ्याचं जे काही वेल आहे ना तो चांगला आहे आणि मस्त झाला आहे. आणि काय काय माहिती ना तुम्हाला, झाडं कमकुवत असतात किंवा कधी त्यांना खतं मिळत नाहीत, कधी पाहिजे तसं त्यांना जीव नाही लागत. पण हे जे भोपळा आहे ना तो मस्त झालेला आहे आणि वेली पण आलेल्या आहेत आणि काही फुलं पण यायला स्टार्ट झालेली आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक जो काही वेलीचा प्रकार असतो ना त्याला येणारं फूल असेल फळ असेल ते पट झपाट्याने वाढतं, म्हणजे त्याची जी वाढ असते ना ती पटकन होते. जर आता हे तुम्हाला एवढं दिसतं तर काही दिवसांनी पूर्ण पसरलेलं बघा सगळीकडे दिसेल. आता नॉर्मल फुलं यायला स्टार्ट झालेली आहे पण काही दिवसांनी ती पण फुलं यायला स्टार्ट होईल. सो अशा पद्धतीने आपला जो काही बागेतला भोपळा आहे तो पण मस्त झालेला आहे, म्हणजे वेली तरी मस्त झालेली आहेत. आता नॉर्मल फुलं यायला स्टार्ट झाले पण जी ओरिजिनल फुलं म्हणजे पुढची जी फुलं येतात ना ती पण आता येतील. सो आता कोकणामध्ये ना चिबूड परत काकड्या वगैरे लागायला सुरुवात झाल्यात आणि काकड्या यावेळेस ना खूप आहेत, खूप म्हणजे चांगला जोर आहे काकड्यांना. सो प्रत्येकाच्या घरासमोर काकड्या वगैरे पण बघायला मिळतात. आता आमच्या साईडला पण तिकडे बऱ्याच लागले आहेत. पडवळ तुम्ही बघितलं असेल, पडवळ पण झाले आहेत. आणि आता पाऊस एवढा आहे ना तर ती जी पडवळ आहेत ना ती कुसून जातात. सो पाऊस जास्ती त्या पडवळांना लागलं ना की ती जी पडवळ आधी ती नाजूक असतात पडवळं, पूर्ण पाण्यास पाणीच असतं आतमध्ये. सो त्याच्यामुळे पाऊस पडून पडून पण ती झाडावरती कुसून जातात. तर अशा पद्धतीने ना पाऊस आता कोकणामध्ये भयानक आहे, त्याच्यामुळे फुलं धरतीलच काय आपण सांगू शकत नाही. आता ह्याच्यावर पण जी फुलं येतील ना ही फुलं येऊन गेल्यानंतर जर पाऊस कमी असेल ना तर ती फुलं धरतील, मग पाऊस खूप जास्त असल्यामुळे ना धरत नाहीत, सो गळून जातात. तर हा पण एक असा एक तुम्ही काय म्हणू शकता, हे पाऊस असल्यामुळे ना झाडांवरती पण थोडा इफेक्ट पडतो. म्हणजे जी काय आपण लावलेली झाडं असतात ती त्याला जी येणारी जी फुलं असतात ना ती गळून जातात, मग ती धरत नाहीत.
तसंच होतं. आता जिथे एक पडवळ लागले तुम्ही बघितलं असेल, पडवळ पण आपल्याकडे लावलेलं आहे, त्याच्यावर एकच पडवळ पडलं. पण आता जी पुढची जी फुलं येऊन गेली ना ती धरलीच नाहीत. का तर पावसामुळे पूर्ण गळून गेली. कारण की पाऊस खूप असल्यामुळे ना ती फुलं पण नाजूक असतात आणि लगेच कुसून जातात, त्याच्यामुळे पावसामुळे ती सगळी कुसून गेलेली आहे. सो अशा पद्धतीने हा भोपळा वगैरे लागलेला. तर ही फु फुलं काय नॉर्मल फुलं आहेत, यांच्याशी आपल्याला काय एवढं हे नाही. पण ही गेल्यानंतर जी पुढची येतील ना ती महत्त्वाची आहेत, कारण की ती फुलं कशी आहेत, फळं घेऊन येणार आहे. सो फळं जे काय आहे ते छान झालं पाहिजे, टिकलं पाहिजे, जोपर्यंत ते फूल चांगलं होत नाही तोपर्यंत. त्याच्यामुळे पाऊस जरा कमीच पाहिजे. आता जसं आहे तसं जरी असला तरी ठीक आहे, पण खूप धोधो पाऊस पडला ना की ती फुलं कुसून जातात. सो अशा पद्धतीने आपल्या बागेतला मस्तपैकी भोपळा आहे, काही दिवसांनी लागायलासुद्धा लागतील. सो चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला आता इथे थांबूया. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.